अर्क तयार करतो आपण अग्निअस्त्र कोण्या आळीसाठी आहे?
अग्निअस्त्र. आळीसाठी.
आत्मनच्या आळीसाठी. हा? हा. काय घेतलं आपण? किती घेतलं? अर्धा किलो. हं, टाका.
पूर्ण टाकू.
हा, पूर्ण अर्धा किलो.
इकडं
हा, एकच अर्क आहे ना अग्निअस्त्र.
आळीसाठी अंतराळी.
गोमूत्र किती घेतलं? दहा लिटर.
दहा लिटर घेतलं.
चला, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या घ्या.
तर याचं प्रमाण किती झाल्यानंतर?
याचं प्रमाण शंभर एम एल.
आम्हाला मिरच्या घे, मिरच्या.
मिरची.
मिरची घेतली हिरवी.
अर्धा किलो.
अर्धा किलो.
हा, खलबत्त्यामध्ये लगदा केला ना याचं?
हो, केला.
हा, टाका.
अर्धी टाका.
टाकू द्या.
अर्धाच किलो होते.
नाही, एकच टाका, टाका.
दुसरं कशाला?
अर्धा किलो हिरवी मिरच्या घेतलं, खलबत्त्यामध्ये तर लगदा बनवलं. नंतर काय घ्यायचं आहे?
लसूण.
लसण किती घ्यायचं आहे?
अडीचशे अर्धा अर्धा किलो.
अर्धा किलो. अर्धा हं, टाका. कडुलिंबाचा पाला. टाका कडुलिंबाचा पाला दोन किलो. कमी जास्त होते आता.
दोन किलो म्हणून
दोन किलो म्हणून टाका. नाही, ते आता आपल्या दुसऱ्या अर्कासाठी पाहिजे. कमी आणले पाला, नंतर टाका, नंतर टाका तुम्ही. थोडासा घ्या. हा, घ्या. हा, घ्या. कडुलिंबाचा पाला.
कडुलिंबाचा पाला.
सर्व गोमूत्रामध्ये एकजीव होऊ द्यायचा आहे. त्याला चांगला आपल्याला शिजवायचं आहे. चार पाच चांगला उकडे होऊ द्यायचा आहे. त्याचा याचा असं लगदा हे होते तयार.
ते उकळी येते आता.
ठीक आहे. हा हा अर्क कोणता आहे? अग्निअस्त्र. याच्यामध्ये गडबड करू नका. याच्यामध्ये आपल्याला तंबाखू घ्यायचा आहे, लसण घ्यायचा आहे, हिरव्या मिरच्या घ्यायचा आहे, कडुलिंबाचा पाला. हे आत्मनच्या आळीसाठी. आता आपण बनवू ब्रह्मास्त्र.